मित्रांनो, गोविंदा हा आता जरी मागे पडला असला आणि आता तो काय म्हणतात त्याला, जसे माजी मुख्यमंत्री असतात, माजी आमदार, माजी खासदार, माजी नगरसेवक, तसा तो माजी अभिनेता झाला आहे. असं अभिनेत्याला किंवा अभिनेत्रीला कोणी माजी शब्द लावत नाही, पण आत्ताची सध्याची त्याची जर पोझिशन लक्षात घेतली तर तो चित्रपटांमध्ये जवळजवळ नाहीच. कुठेतरी एखादा म्हणजे कुठल्या तरी शोचा एक शोपीस असतो डेकोरेशनचा, तसा तो शोपीस म्हणूनच निरनिराळ्या कार्यक्रमांना जातो. आणि काहीतरी काय म्हणतात, आता त्यांनी तरी काय करायचं हो, त्याला फिल्म्सच्या सेटवर कोणी बोलवत नाही, त्याच्यावर कोणी फिल्म त्याला घेत नाही. बरं, कॅरेक्टर ॲक्टरचंही त्याचा चेहरा नाही आहे. काही लोक कसं आहे की एकदा अमिताभ बच्चन आहे की तो हिरोच्या भूमिकेतून निघाल्याबरोबर तो कॅरेक्टर ॲक्टर झाला, त्याचा चेहराही तसा नाही. तर त्यामुळे ना हिरो ना कॅरेक्टर ॲक्टर याच्यामध्ये तो आता सध्या शो रूममधून गोडाऊनमध्ये पडला होता. त्याचं नशीब की एकनाथ शिंदे यांनी त्याला आणला आणि शिंदेंच्या सेनेमध्ये घेतला. आता त्याला विधानसभेचं तिकीट वगैरे देण्यात काही अर्थ नाही आहे, याचं कारण एकेकाळी तो लोकसभेला गेला होता, त्यामुळे आता विधानसभेत वगैरे त्याला पाठवण्यात काही गंमत नाही आणि तो रमणार पण नाही. म्हणजे सगळे सिनेमा नट वगैरे जे जातात ना, ते एकदा जाऊन सह्या करतात पहिल्यांदा आणि परत फिरकत पण नाही. म्हणजे हे लता मंगेशकरांनी पण केलं होतं. लता मंगेशकरांची एक धक्कादायक गोष्ट सांगू तुम्हाला, की लता मंगेशकरांना राज्यसभेवर राष्ट्रपतींनी नेमलं, आठवतंय तुम्हाला? आणि त्यावेळेला बाळासाहेबांची अशी इच्छा होती की शिवसेनेतल्या एका नेत्याला त्यांना राष्ट्रपतींच्या कोट्यात, कारण त्यावेळेला भाजप आणि त्यांची युती होती, तर त्यांना नेमायचं होतं. हे असं जाता जाता अशा गमती सांगायला मजा येते बरं का, मूळ विषयाच्या अनुषंगाने. तर बाळासाहेब रागवले. ते रागवले खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांवर, त्यावेळेला वाजपेयी अडवाणी वगैरे होते. तर त्यांनी काय करावं, त्यांना असं वाटलं बाळासाहेबांना की जर लता मंगेशकरनी स्वीकारायला नकार दिला तर ती जागा खाली होईल आणि मग आपल्या माणसाला अडवाणी वाजपेयींवर दबाव आणून बसवता येईल. तर त्यांनी, मी सांगतोय, त्यांनी लता मंगेशकरांना फोन केला आणि सांगितलं की तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये राज्यसभेमध्ये जाऊन बसू नका, शपथ घेऊ नका, याची खासदारकीची राज्यसभेच्या शपथ घेऊ नका, मला तिथे माझा माणूस बसवायचा आहे, तुम्ही काय जाऊन करणार आहात राज्यसभेमध्ये. लता मंगेशकर एवढ्या घाबरल्या या हकीकतीला दुजोरा देणारी मी माणसं उभी करू शकेन हे तुम्हाला माहिती आहे. हो हो, तुमच्या मनातलाच माणूस मी उभा करू शकेन. तर घाबरल्या त्या. तुम्हाला आठवत आहे का, पेपर काढून बघा की जवळजवळ वर्ष होत आलं तरी लता मंगेशकरांनी राज्यसभेत जाऊन खासदारकीची शपथ घेतली नव्हती. असं कसं? राष्ट्रपतींनी जर लता मंगेशकरांना नेमलं होतं तर जाऊन शपथ नको घ्यायला, एक दिवस तरी जाऊन बसायला नको. असे आहेत ना पुष्कळसे अभिनेते वगैरे की ते एकदाच जाऊन बसले, पहिल्या दिवशी एक 10 मिनटं बसले, हजेरी लावली, परत कधी गेलेच नाहीत. 5 वर्ष 6 वर्ष असतात राज्यसभेचे. तर मग झालं असं की वाजपेयी आणि अडवाणींनी लता दिदींना विचारायला सुरुवात केली की हा काय प्रकार आहे, आम्ही नेमलंय तुम्हाला राष्ट्रपतींच्या कोट्यातून आणि तुम्ही येत नाही आहे. तर मग त्यांनी सांगितलं की बाळासाहेबांनी मला धमकी दिली आहे की जाल तर खबरदार, मला माझा माणूस बसवायचा आहे. मग अडवाणी आणि वाजपेयींनी त्यांची समजूत काढली बाळासाहेबांची आणि सांगितलं की एवढी मोठी हे व्यक्ती आहे, तिला आम्ही आपल्याकरता नेमलं आहे, ती काय मोठी होत नाही राज्यसभा खासदार झाली म्हणून, आणि आम्हालाही माहिती की ती काय येणार नाही आहे, आम्ही तुमच्या माणसाची व्यवस्था करतो, पण तुम्ही त्यांना परवानगी द्या. आणि मग बाळासाहेबांनी त्यांना परवानगी दिली. मग त्यांनी जवळजवळ वर्ष संपत आलेलं असताना नियुक्तीनंतर त्यांनी शपथ घेतली. आठवते तुम्हाला? <laughs> पाडून बघा रेफरन्स सगळे लता मंगेशकरांच्या ह्याच्यातले, तुम्हाला लक्षात येईल वर्षभर त्यांनी शपथच नव्हती घेतली. हा आपला गोविंदा जो आहे तो आमच्या पिढीचा, म्हणजे आता 50, 60, 70 आसपास असलेले लोक जे आहेत ना, त्यांच्या पिढीचा हिरो होता, त्यांना तो आवडत होता, एक धमाल होती. पण त्याला पण बघितलं ना तर त्याला सुपरस्टार पद नाही मिळालं कधी. याचं कारण असं आहे की तो हिंदीतला दादा कोंडके होता. दादा कोंडके मराठीतला सुपरस्टार होता, कारण त्याचे चित्रपट सगळे सिल्वर जुबिली होते. पण हा त्याचे चित्रपट सिल्वर जुबिली होत असून सुद्धा त्याला ते स्टेटस, ग्रेस, डिग्निटी, मान, सन्मान ज्याला आपण म्हणतो, जो अमिताभ बच्चनला आहे किंवा सगळे जे सुपरस्टार राजेश खन्नापासून आपण काउंट केले तर त्यांना मिळाला, तो नाही मिळाला त्याला कधीच. आणि एक उडान टप्पू विरार का छोकरा ही त्याची इमेज राहिली. म्हणजे तो स्टेजवर पण आता जातो, त्याचे काही स्टेज शो वगैरे मी पाहिले तर तिथे सुद्धा लोकांची अपेक्षा त्यांनी काहीतरी विनोद करावेत, काहीतरी गाणी गाणावे, त्याची एक टिपिकल स्टाईल आहे त्या पद्धतीने नाचावं, लोक तेवढ्यावरच खुश असतात.
त्याच्याकडून तेव्हाही अशी फार लोकांची अभिनयाची अपेक्षा नव्हती. आम्ही पण बघत होतो त्याचे सगळे चित्रपट अगदी कौतुकाने, पण आमची अपेक्षा त्यांनी उछलकूद करावी, धमाल करावी, एंटरटेन करावं, ह्याच्या पलीकडे काही नव्हती. आणि फार मोठं काही अभिनयाला चॅलेंज देणारं वगैरे भूमिका तो करतही नव्हता. पण एनिवे त्याला एकनाथ शिंदेने उचलला, त्याला आश्रय दिला आणि त्यांच्या स्टेजवर त्यांनाही एक हिरो पाहिजेच होता कोणीतरी, की जो माजी असला तरी काय होतं की आजी मिळत नाहीत ना, आणि आजी घाबरतात. त्यांना काय वाटतं की साले विरोधी पक्षातले लोक आपल्याला मग टार्गेट करतील. कंगना बिंगना हे ते वगैरे गेले, धर्मेंद्र वगैरे, ती वेगळी जातकुळी आहे की जे भाजपचे खासदार झाले वगैरे, शत्रुघ्न पण होता, आता तो विरुद्ध गेला. पण गोविंदाला शिंदेने जवळ घेतलं. पण आता गंमत अशी आहे की आज जो प्रकार घडला ना गोविंदाच्या संदर्भात, तो मला थोडासा संशयास्पद वाटतो. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला असं म्हणायचं आहे का की गोविंदाला आत्महत्या करायची होती? नाही. याचं कारण जर आत्महत्या करायची असेल तर गोळी कोणी पायावर नाही झाडत, डोक्याला नाही तर छातीला, मोस्टली डोक्यालाच लावून हे करतात. त्यांनी ते बंदूक असं म्हटलं आहे, मला व्हेरीफाय नाही करता आलं ती की रिव्हॉल्वर आहे का बंदूक आहे का पिस्तूल आहे, हे नाही मला व्हेरीफाय करता आलेलं. बंदूक काही अशी इथे पॉकेटला लावली आणि घेऊन गेले असं नसतं. ज्या अर्थी तो कलकत्त्याला जायला निघालेला होता, म्हणजे जाणार होता, त्याची काहीतरी 7-7:30ची फ्लाईट होती, तर त्यावेळेला तो लवकर उठला होता. अनेकांनी हाच प्रश्न उभा केला, अरे 4:45 वाजता कोण बंदूक साफ करायला जातो? बरं, दुसरी एक गोष्ट त्यात संशयास्पद काय घडली माहिती आहे का? अजून टीव्हीवर मी बघितलं नाही हा संशय कोणी व्यक्त केला आहे किंवा नाही, पण माझ्या मनात आलेले मुद्दे मी मांडतो तुम्हाला, की त्याला ते पिस्तूल घेऊन विमानातून कलकत्त्याला जायचं नव्हतं. त्याच्या PAचं स्टेटमेंट आलेलं आहे, त्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की कलकत्त्याला जाण्यापूर्वी त्याला पिस्तूल कपाटात ठेवायचं होतं आणि ते ठेवायला तो गेला असताना, पहिली गोष्ट म्हणजे पिस्तूल लॉक करून ठेवायचं असतं. पिस्तूल, रिव्हॉल्वर, बंदूक काय जे असेल त्याला लॉक लावायचं असतं. तो मुद्दा आता हायकोर्टामध्ये चालू आहे सध्या त्या शिंदेच्या एन्काउंटर केसमध्ये, की लॉक नव्हतं कसं, तर त्यांनी लॉक करणं हे त्याची जबाबदारी आहे. त्याला बेजबाबदारपणे बंदूक हाताळल्याबद्दल खटला व्हायला पाहिजे, FIR दाखल व्हायला पाहिजे त्याच्याविरुद्ध, की तू लॉक कसं नाही लावलं. बरं, दुसरी गोष्ट, 4:45 वाजता उठून तुला बंदूक साफ करायची काही कारण होतं? काहीच नाही ना. तुला कलकत्त्याला न्यायची होती का ती बंदूक, पिस्तूल, रिव्हॉल्वर काय होतं ते? नव्हतं ना. त्याच्याच PAने सांगितलं की नाही, तो ठेवायला गेला होता कलकत्त्याला जाण्यापूर्वी सेफली. तर मग सेफली जायचं होतं तुला, तर तू ते साफ का करायला बसला 4:45 वाजता, एवढं घाई गर्दीत जायचं आहे, निघायचं आहे वगैरे. त्यामुळे हे बरोबर नाही.
तू साफ करत बसायला 4:45 वाजता काही गरज दिसत नाही मला. दुसरी गोष्ट अशी की त्याचीच दोन स्टेटमेंट थोडीशी कॉन्ट्रॅडिक्टरी आहे असं टीव्हीच्या रिपोर्ट्समधून दिसतंय. एक त्याचं स्टेटमेंट असं आहे की मी गोळी साफ करत होतो, म्हणजे ते पिस्तूल साफ करत होतो, बंदूक म्हणालाय तो. हा बंदूक शब्द थोडा मला गडबड करतोय की रिव्हॉल्वर, पिस्तूल, बंदूक, तर what ever it is, पण साफ करत होतो आणि चुकून त्याच्यातून गोळी उडाली आणि ती माझ्या गुडघ्याला लागली आणि जखम झाली. त्याच्या PAचं म्हणणं जे आहे, आता तो कोणाला विश्वास ठेवायचा त्याच्यावर, कारण PAने त्याच्यासमोरच स्टेटमेंट दिलेलं आहे. त्याच्यात तो असं म्हणतो की साहेब, म्हणजे गोविंदाजी बंदूक ठेवायला गेले कपाटात, ती कपाटातून खाली पडली आणि जमिनीवर पडल्यावर ती अनलॉक असल्यामुळे त्यातली गोळी सुटली आणि ती त्यांच्या पायाला लागली. नशीब पायाला लागली, कुठे आड ठिकाणी लागली असती तर त्या जीवावर बेतलं असतं. असं आपल्याला काळजी वाटते. मराठी छोकरा आहे आपला तो गोविंदा, आहुजा जरी असला तरी तो मराठी पोरगा मानतो आपण त्याला, तर त्यामुळे काहीतरी झालं असतं त्याला भयानक. पण मग बंदूक नेमकी त्याची गोळी साफ करताना उडाली का वरतून खाली पडली आणि गोळी उडाली, हा प्रश्न अनिर्णित आहे. त्याचं उत्तर पोलिसांना शोधावं लागेल. आणखीन एक त्याच्यामध्ये संशयाचं पाल चुकचुकते ती म्हणजे काय हा पब्लिसिटी स्टंट असेल का? कारण दिसतंय असं की आत्ता त्याला काहीतरी स्वतःला महत्त्व येण्याकरता, लोकांचं लक्ष वेधण्याकरता एक सेफ गेम करायचा असू शकतो. अनेक वेळा असं लोक करतात, म्हणजे ज्यांना जेन्युइनली करायचं आहे ते स्वतःचा व्यवस्थित जिथे घ्यायचा तिथेच वेध घेऊन करतात, पण काही वेळेला स्टंट असतील तर पायाला गोळी लागते, असं होतं. तर तो तसं काही स्टंट आहे का त्याचा? आता पोलीस चौकशी करतायत, गोविंदाचं व्हर्जन काय येतं ऑफिशियली ते बघावं लागेल. म्हणजे सेक्रेटरी म्हणतो तसं कपाटात ठेवत असताना खाली पडली का हे झाली. मित्रांनो, या गोळी सुटण्यावरून माझा एक किस्सा मला तुम्हाला सांगायचा जो विलक्षण धक्कादायक आहे. मी आता तुमच्यासमोर जिवंत आहे ना, हा चमत्कार आहे. अशा गोळी सुटण्याच्या घटनेमध्ये, दुर्घटनेमध्ये मी देखील एकदा सापडलो. झालं असं, धक्कादायक आहे, नाही खरंच मी मेलो असतो. झालं असं की मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना मी आणि उन्मेष, त्यांचा मुलगा, आम्ही नेहमी तिथे त्याच्या कोहिनूरच्या ऑफिसमध्ये बसायचो. तर आम्ही बसलो होतो. त्याचाही एक मित्र आमच्याबरोबर होता, आता नाव नाही आठवते मला पण चेहरा आठवतोय. तर आम्ही गप्पा मारत बसलो होतो. तर उन्मेषकडे रिव्हॉल्वर होतं. तर काय ना, ज्यांच्याकडे रिव्हॉल्वर असतं ना त्यांना एक चाळा असतो. आमचे गणेश नाईक आहेत ना, ते कधी बघाल तर तुम्ही ते रिव्हॉल्वर काढणार आणि असं समोर ठेवणार. काय गरज आहे? तुमच्याकडे रिव्हॉल्वर आहे माहिती आहे आम्हाला, ते समोर कशाला ठेवतात दरवेळेला? आणि असं पण आहे त्यांचं की असं जाताना येताना असं म्हणजे चालताना सुद्धा जसं काही कोणी हल्लाच करणार आहे गणेश नाईकांवर अशा रीतीने ते हातात रिव्हॉल्वर ते घेऊन चालतात. ते तुम्ही बघितलात, तुम्ही आता नव्या मुंबईतल्या प्रत्येकाला माहिती आहे की त्यांची काही वैशिष्ट्य होती, पांढरे बूट, पांढरे कपडे आणि हातात रिव्हॉल्वर. अहो, एक दिवस ते माझ्याकडे आले होते. आयुष्यातल्या गमती सांगितल्या ना तुम्ही चकित व्हाल हो. एक दिवस माझ्याकडे आले आणि त्यांनी नेहमीप्रमाणे त्यांचं ते रिव्हॉल्वर काढलं, 6 गोळ्यावालं, आणि मला म्हणाले, तुमच्या इथून गोळ्या झाडायला मजा येईल. म्हटलं गोळ्या झाडायला मजा येईल, पण कुणाला लागली बिगली कुठे इकडून तिकडे गेली वगैरे तर. माझी मोठी 1000 फुटाची टेरेस आहे या घराची. हां, आणि कुठे लागते, आपण आकाशात उडू. आणि त्यांनी असं गेले आमच्या कठड्यापाशी आणि ठाक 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 2-3 गोळ्या इकडे, 2-3 गोळ्या इकडे, असं 6 गोळ्या उडवल्या ना. आता गंमत कशी आहे ना, जाणकार जे असतात ना त्यांना गोळीचा आवाज कळतो. खाली आमच्या इथे एक दर्गा आहे आणि तिथे मुसलमान मोठ्या संख्येने असतात, त्यांना माहिती असतं कशाचा काय आवाज असतो. तर तिथून त्यांनी आरडाओरडा करायला सुरू, ए क्या हो रहा है, क्या हो रहा है, क्या हो रहा है. मी गणेश नाईकांना म्हटलं चला आतमध्ये आता, नाही तर कोणीतरी वरतील, कोणावर गोळ्या झाडल्या माझ्यावर. <laughs> ते मग आम्ही आत आलो, बसलो. मी म्हटलं दादा असं नका करत जाऊ. दादा म्हणतो ना पण त्याला, दादा म्हटलं असं काही करत जाऊ नका, काहीतरी अंगाशी एखाद्या दिवशी खरंच कुणाला लागेल, कुठे तिकडे गेली ना आली उलटी तर काय कराल. तर मी सांगत होतो तो किस्साच की मी उन्मेष आणि आम्ही बसलो होतो गप्पा मारत त्याच्या ऑफिसमध्ये. तर ते उन्मेषला पण ज्यालाकडे रिव्हॉल्वर आहे त्याला ते रिव्हॉल्वर दाखवल्याशिवाय राहवत नाही, काय सांगू तुम्हाला. तर त्यांनी असं रिव्हॉल्वर टेबलवर ठेवलं आणि त्याचा मित्र म्हणाला की तू साफ केलं नाही का एवढ्यामध्ये? तो म्हणाला, नाही असं काही रोज करावं लागत नाही, ते अधूनमधून केलेलं चालतं, पण आता तू म्हणालेस तर बघूया. म्हणून त्याने काढलं, त्यातली एक गोळी काढली, तिथे काहीतरी काहीतरी होतं त्याकडे, त्याने ते साफ केलं आणि परत 6 गोळ्या दाखवून त्याने अशा गोल खुर्रकन फिरवल्या. आणि तो हसतच होता, म्हणजे त्याचं काही सिरियस इंटेन्शन नव्हतं. आणि त्याच्या मित्रावर त्याने रिव्हॉल्वर रोखलं, तर त्याने पण नाटक केलं, ओ नको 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 नको, माफ कर उन्मेष, काही चुकलं असेल तर वगैरे असं केलं त्याने. तर तो खदखदा हसत सुटला. तो याला इतकं हसू आलं त्याच्या नाटकाचं की त्याच्या रिव्हॉल्वरचा ट्रिगर त्याच्याकडून ओढला गेला, कारण अनलॉक केलेलं होतं. आणि जी गोळी सुटली ती माझ्या डोक्यावरून अक्षरशः 1 इंच दूरवरून खाटकन जाऊन भिंतीवर आदळली.
मला कळलंच नाही की काय झालंय. मला एवढं कळलं की त्याच्या रिव्हॉल्व्हरमध्ये आवाज आला आणि गोळी आपल्या बहुतेक डोक्यावरून गेली, पण आपल्याला लागलेली नाहीये. आणि मागे मार्क आलाच ना, गोळी लागली, त्याचं ते हे पडलं. उन्मेषला अक्षरशः घामाने थपथपला एका मिनिटाच्या आत. मला आला, म्हणाला, लागले नाही आहे ना तुम्हाला का अनिलजी? म्हणलं, नाही रे. साल्या काय करतोस काय तू, मेलो असतो ना मी आता. नाही म्हणे, चुकून झाला. म्हणलं, चुकून ठीक आहे, पण त्याला खिजळत बसलास, तुला हसता हसता भान नाही राहिलं आणि तुला लॉक केलं नाहीस तू रिव्हॉल्वर, गोळ्या 6 भरल्या असत्या, मेलो असतो रे मी खरंच आत्ता. आणि तुझ्या बाबांनी मला नुकसान भरपाई म्हणून 5 लाख रुपये पाठवले असते शासकीय याच्यातून. पण मी पण असा अडकलो होतो एकदा. असं माझ्या जीवावर मोठ्या लोकांमुळे बेतलं याचे मी जर तुम्हाला किस्से सांगितले तर तुम्ही वेडे व्हाल. तुम्ही म्हणाल, अरे तुला मारायला आले, तुला हे जीवघेणा हल्ला झाला वगैरे आम्ही ऐकलं होतं, पण मोठमोठ्या लोकांबरोबर तुझा जीव कसा धोक्यात गेला होता हे नव्हतं माहिती आम्हाला. एकच किस्सा सांगतो, मग परत नंतर बोलीन मी तुमच्याशी. हे गोविंदा प्रकरण संपलं, उन्मेष प्रकरण संपलं, गणेश नाईकांचं मी फायरिंग सांगितलं. एकदा काय झालं की आम्ही गेलो होतो त्यांच्या फार्म हाऊसवर. प्रचंड 5000 एकराचं फार्म हाऊस आहे गणेश नाईकांचं. तर याला तरी ड्रिंक मी पण घेतो, ड्रिंक ते पण तेव्हा घेत होते, आता घेतात का नाही माहिती नाही, I should not comment about it. तर आम्ही दोघांनी मस्त ड्रिंक बिंक घेतलं, हे घेतलं आणि रात्री 2-2:30ला त्यांना काय हुक्के आले, म्हणे जाऊया घरी परत. <coughs> मी म्हटलं आपण दोघेही प्यायलेलो आहोत, नको जाऊया आपण घरी, आपण थांबूया इथे. नाही नाही काय होतं आपण. आणि त्यांच्याकडे एक मोठी अशी कार होती, तिचं मला हे नाही आठवत, पण मला वाटतं मर्सिडीज किंवा त्या काळात मर्सिडीज असेल, मर्सिडीज असावी बहुतेक, म्हणजे दणकट गाडी होती. आणि दादा गाडी किती वेगाने चालवतात माहिती आहे गणेश नाईक? साधारणतः 150 ते 200 हा त्यांचा स्पीड असतो. एकदा रस्त्यावर गाडी लावली, त्यांना त्यांचे ड्रायव्हर लोक गाडीच देत नाहीत. ते म्हणतात दादा रस्त्याने गाडी चालवायला लागले की आमच्या पोटामध्ये गोळा येतो की काय होईल. तर दादा आणि मी, ड्रायव्हर पण नाही, आम्हाला गप्पा मारायच्या असतात हे खरं आहे, आम्ही दोघंजण खूप भटकायचो. तर अरे गाडी निघाली ना आमची यार. आणि एक क्षण असा आला की गाडी त्यांना वळणावर कळलंच नाही की आपली गाडी किती फिरली आहे. मोठा आवाज आला आणि आम्ही असे एकदम, म्हणजे मला त्यावेळेला ते पट्ट्याचं एवढी सक्ती नव्हती ना, ही गोष्ट सांगतोय तुम्हाला त्यावेळेला. तर माझं डोकं पुढल्या ह्याच्यावर जाता जाता माझं सुदैवाने माझा हात टेकला आणि डोकं वाचलं आपटण्यापासून. पण असा संद गाडी एका खाली गेली आणि दोन्ही बाजूला अंधार होता. मी दादांना म्हटलं, दादा कसे आहात तुम्ही? आणि मला नाही काही झालं, तुम्हाला झालं आहे का काही त्रास, काही लागला आहे का तुम्हाला कुठे? म्हटलं नाही लागला, तुमची गाडी मजबूत आहे त्यामुळे मला काही नाही लागलेलं. ते म्हणाले आपण कुठेतरी खड्ड्यात पडलो आहे, या रोडवर खड्डे आहेत खूप मोठमोठे, त्याच्यात गेलो आहे.
मी म्हटलं, काय करायचं? ते म्हणे, काय करणार, तुम्ही व्यवस्थित आहात ना, मला तेवढंच सांगा, मला काळजी तुमची आहे, माझी नाही आहे. म्हणजे तुम्हाला लागलाय का? नाही म्हणाले. मग म्हटलं काय करूया? म्हटलं काही नाही, आता दिवस उजाडेस तर आपल्याला इथेच बसावं लागणार आहे. म्हटलं गाडी पेटणार नाही ना? नाही नाही म्हणे, तशी नाही पेटणार नाही ती, आपण बसून राहू, काय करणार आता. पण गाडीचा आवाज एवढा प्रचंड आला होता, प्रचंड प्रचंड प्रचंड, आणि ती जाऊन अशी खाडकन खाली गेली होती. त्या आजूबाजूच्या मला वाटतं 5-10 किलोमीटरमध्ये तो आवाज गेला असेल. लोक धावत आले, आधी 15-20 आले लोक की काय झालं आहे, कुणाची गाडी खाली गेली आहे. आपल्या इकडे तशी माणसं आपण म्हणतो पण माणुसकी खूप दाखवतात. आणि दादांची गाडी फेमस, अरे दादा दादा खाली आहेत, दादा खाली आहेत. आणि आमच्या वर साधारण दोन्ही बाजूला 3-3 फुटाचे हे होते. बापरे, लोकांनी काय काय मदत केली तुम्हाला सांगतो. ती गाडी अशी आडवी केली, मग त्याच्या काच ते दरवाजा हे केला, त्याच्यातून नायकांना काढलं, गणेश नायकांना, मग मला काढलं. आम्ही दोघेही सुखरूप होतो, पण मी मेलो होतो. असं मी मेलो होतो म्हणण्यासारखे VIPबरोबरचे प्रसंग हा माझ्या वेगळ्या व्हिडिओचा विषय असेल. आज एवढंच, धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.